जे आपण चॅप्टर स्टार्ट केला, चॅप्टरचं नाव काय? Environment management. Environment management पर्यंत आपण आतापर्यंत बघितलं एन्व्हायरमेंट म्हणजे काय, नंतर बघितलं आपण इकोसिस्टीम म्हणजे काय, नंतर बघितलं फूड चेन, फूड वेब, है ना. त्यानंतर बघितलं आपण इकोलॉजी. त्यानंतर आपण याच्या आधी काय बघितलं? Relation between environment and ecosystem, दोघांना रिलेशन बघितलं. नंतर चला फॅक्टर अफेक्टिंग, कोणकोणते फॅक्टर एन्व्हायरमेंटला अफेक्ट करतात, है ना. किती फॅक्टर ते? दोन. पहिला नॅचरल, दुसरा मॅनमेड. नेचर कसं अफेक्ट करते, दुसरं बघितलं मॅनमेड, की ह्युमन बीइंग्स आर्टिफिशियल आपण एन्व्हायरमेंटला कशा प्रकारे लॉस करतो, है ना. तर आपला आजचा टॉपिक आहे आपला Pollution. काय टॉपिक आहे आपला? Pollution. पेपरमध्ये याच्यावरती क्वेश्चन येते. पहिले बघू आपण नेमकं Pollution म्हणजे काय. Pollution समजलं तर तुम्हाला बाकी गोष्टी समजेल. पहिला पॉईंट आहे आपला air pollution, दुसरा पॉईंट आहे आपला water pollution, आणि थर्ड वाला तुम्हाला जो स्वतः करायचा तो आहे सॉइल Pollution. काय करायचं आहे? Soil pollution. एवढं समजलं आता? चला, कशाला म्हणायचं Pollution? बघायचं आहे कंपोनंट, कोणकोणते घटक आहेत. बुक्स, नोटबुक सगळं बंद पाहिजे, लक्ष बोर्ड होतं. कंपोनंट, कंपोनंट म्हणजे घटक की ज्याला दूषित करतात. नंतर सोर्स, ते घटक कुठून येतात. नंतर इफेक्ट, त्याचा काय परिणाम होतो. नंतर कंट्रोल, की त्याला कशा प्रकारे आपण कंट्रोल करतो. समजलं ना? तयार कुठे होतात, कोणकोणते घटक तयार होतात, त्याचा इफेक्ट काय होतो आपल्यावरती, अदर एन्व्हायरमेंट वरती, आणि त्याला कशा प्रकारे आपण कंट्रोल करायचं. हे चार घटक बघायचे प्रत्येकाचे. मग बघा आता Pollution म्हणजे काय? एनी चेंजेस, कुठलाही प्रकारचा बदल, any changes occurring in environment, जो एन्व्हायरमेंट मध्ये बदल होतो, that impact on humans and other living things. असा चेंजेस, असा बदल की ज्याचा इम्पॅक्ट, हार्मफुल इम्पॅक्ट होतो आपल्यावरती, है ना. दूषित परिणाम आपल्यावरती होतो किंवा अदर ॲनिमल्स वरती होतो, अदर प्लांट्स वरती होतो, त्याला म्हणतात Pollution. मग कुठलाही बदल असू द्या. समजा फॉर एक्झाम्पल आता हे सॉइल आहे, सॉइल प्युअर फॉर्म मध्ये आहे, त्या सॉइल मध्ये काहीतरी बदल झाला, चेंजेस झाला आणि त्या सॉइल मध्ये येणाऱ्या क्रॉपची संख्या कमी झाली, मग हा हार्मफुल इफेक्ट आहे की युजफुल इफेक्ट आहे? हार्मफुल. मग ते कोणतं Pollution झालं? Soil pollution. समजा फॉर एक्झाम्पल आता हे रिव्हर आहे, रिव्हर मध्ये समजा फॉर एक्झाम्पल रिव्हरचं पाणी प्युअर आहे, शुद्ध आहे, पण एखाद्या फॅक्टरीमुळे, एखाद्या इंडस्ट्रीमुळे याच्यामध्ये काहीतरी ऍड झालं, मग हे काय झालं? हार्मफुल झालं. हे वॉटर काय झालं? हार्मफुल. मग हे काय झालं? Water pollution. समजा एअर आहे, आता सध्या जे आपण एअर जी घेत आहे, याच एअर मध्ये काहीतरी कंपोनंट ऍड झाला आणि तो कंपोनंट आपल्या बॉडीमध्ये गेल्यानंतर आपण डॅमेज झाला किंवा डिसीज झाला, म्हणजे ते कुठलं झालं मग? Air pollution. मग any changes occurring environment that changes harmful effect on the living things or human beings, that effect is called as pollution. त्याला काय म्हणतात? Pollution. समजलं इथपर्यंत? पॉलिनेशन वेगळं, पॉलिनेशन माहिती आहे की नाही, आणि Pollution वेगळं, तुम्हाला फरक समजला? चला, तर आपल्याला पेपरमध्ये तीन प्रकारचे Pollution आहेत. अशा प्रकारे खूप दहा सात आठ प्रकारचे Pollution चे प्रकार आहेत, पण ते आपल्याला टेन्थ क्लासमध्ये फक्त तीनच आहेत. त्यामधला पहिला प्रकार air pollution, दुसरा प्रकार water pollution. चला उभं कर.
बरं, लक्षात उभं टाकायचं. हा, चला उभं कर, थोडं उभं टाक. हा, नंबर एक. तो बघताना सेकंड पॉईंट पहिले बघू. तुम्ही कसा पण लर्न करा, काय फरक पडत नाही, फक्त मला समजलं पाहिजे. आता एअर air pollution मध्ये कोणकोणता सोर्स आहे की तिथे air pollution तयार होते, है ना? की पहिले प्रॉब्लेम बघू, काही बघायला चालते. चला घ्या, तुम्ही उठा. तब्येत नाही बरोबर, राहू मग. हो म्हटलं तर बस दिसते, उभी टाक, उभी राहा ना. हा, सोर्स. आता कशामुळे हे प्रदूषित होते? फॉर एक्झाम्पल, आता हे ऍटमॉस्फिअर मध्ये एअर फ्रेश आहे, है ना? हवा फ्रेश आहे, ऑक्सिजन आहे, कार्बन डायऑक्साईड, नायट्रोजन आहे, सगळे गॅसेस बरोबर ती फॉर्म मध्ये आहे. बट स्मोक, स्मोक म्हणजे धूळ, smoke from the vehicles, two wheelers मधून, कार मधून, ट्रक मधून, जेवढे पण व्हेकल्स आहेत ते वाहनामधून निघणारा धूर कशाला कशाला दूषित करते? एअरला. आणि तो धूर आपल्याला युजफुल आहे की हार्मफुल आहे? हार्मफुल. म्हणून त्याला काय म्हणणार आपण? Air pollution. त्याला काय म्हणणार आपण? Air pollution. आता प्लांट पण हवेमध्ये काहीतरी गॅस सोडते, मग तो गॅस आपल्यासाठी युजफुल आहे, मग त्याला आपण Pollution म्हणू का आपण? नाही. कुठला पण बदल, जो बदल झाल्यानंतर ह्युमन बिंगला डॅमेज होते, लिव्हिंग थिंगला डॅमेज होते, मग त्याला म्हणतो आपण Pollution. मग ते कुठलाही प्रकार असू द्या. मग पहिला आहे याचं रिझन आहे व्हेकल्स मधला निघणारा स्मोक. दुसरं रिझन आहे स्मोक फ्रॉम फॅक्टरी. सगळ्यांना माहित आहे, मूवी मध्ये वगैरे आपण बघत राहतो. मग शुगर इंडस्ट्री असू द्या, कुठली बी इंडस्ट्री, त्या इंडस्ट्री मधून निघणारा धूर फॅक्टरी मधून. बर्निंग म्हणजे काय? जाळणे. फ्युल म्हणजे माहिती तुम्हाला, कोल, कोळसा वगैरे. इलेक्ट्रिसिटी तयार करण्यासाठी कोलला बर्न करतात, जाळतात. नाही तर माणसं स्वयंपाक करताना कोळसा जाळला. ते जे वापरतो ना, याच्यामधलं मॅक्झिमम आणखी दहा वर्षात जर बघितलं ना, नव्वद टक्के नव्याण्णव टक्के सगळी कोळशापासून बनलेली इलेक्ट्रिसिटी होती. आता तरी सोलार वगैरे आला आता बऱ्यापैकी. आणखी एक चॅप्टर आपण समोर बघू त्याच्यावरती. तर हे कोल जाळल्यामुळे रिमेनिंग जो पदार्थ बाहेर निघतो तो पण आहे air pollution करणारा. हे झाले सोर्स, की असे आणखी खूप सारे सोर्स तुम्ही देऊ शकता. मेजर सोर्स लक्षात ठेवायचा, smoke in the vehicle, smoke from the factory and burning fuel. समजले इथपर्यंत? एक्झाम्पल कोल, वूड, लाकूड वगैरे जाळतो आपण, आहे ना? मग याच्यामधून जो पण बाहेर गॅस निघेल तो गॅस काय करेल? Air pollution. काय करेल? Air pollution. मग कोणकोणता गॅस आहे? तर त्या गॅस मधला पहिलं नाव आहे कार्बन डायऑक्साईड. काय नाव आहे? Carbon dioxide. नंतर आहे कार्बन मोनॉक्साईड. त्याला काय म्हणतात? Carbon monoxide, C O. C O two म्हणजे कार्बन डायऑक्साईड, सी फक्त सीओ म्हणजे कार्बन मोनॉक्साईड, है ना? कार्बन मोनॉक्साईड जो आपला एसी वगैरे लावतो ना आपण, त्या एसी मधून जो रिमेनिंग गॅस बाहेर पडतो तो कार्बन मोनॉक्साईड असते आणि तो घातक असते बाहेरच्या लोकांना. अंदरच्या गॅसेस फॉर्म मध्ये, काही सॉलिड फॉर्म मध्ये डस्ट, धूळ असते. तुम्हाला जर कधी धूळ बघायची असेल तर चांगल्या ट्रॅफिकच्या एरियामध्ये जायचं ते उभं टाकायचं. घरी गेल्यानंतर घरी गेल्यानंतर आरशामध्ये बघायचं, तुमचा चेहरा आणि ते चेहरा खूप फरक दिसेल. असं वाटेल की ते फाउंडेशन लावलं चेहऱ्यावर. फाउंडेशन माहिती तुम्हाला? याला माहित फाउंडेशन माहित नाही का? आठवी नववी दहावीचा अभ्यास म्हणजे फाउंडेशन. चला, तुम्हाला माहित आहे फाउंडेशन? माहित आहे का? रिकाम्या गोष्टी सगळ्या माहित आहेत, कामाचं एक बी माहित नाही. चला, तुला माहित आहे पाहुणे फाउंडेशन?
अरे फाउंडेशन म्हणजे चेअर, ॲश म्हणजे राख वगैरे आहे ना, ॲश. नंतर आहे कार्बन पार्टिकल्स. फॉर एक्झाम्पल आता आपण एखादा लाकूड वगैरे बर्न केलं, त्याच्यामध्ये ब्लॅक ब्लॅक डॉट बाहेर निघतात, बघितलं ना तुम्ही? त्याला म्हणतो आपण carbon particles. This all is the example of solid solid effect of the air pollution. मग हे कंपोनंट आहेत, हे घटक त्याला प्रदूषित करतात आणि हे घटक कुठून येतात तर या ठिकाणून येतात. दोन प्रश्न समजले आता? पहिलं air pollution म्हणजे काय, नंतर कुठून कुठून air pollution होते, नंतर हे काय काय बाहेर येते, हे एवढ्या गोष्टी आपल्याला इफेक्ट करतात. मग याचा काय परिणाम होतो? इफेक्ट याचा परिणाम होतो एका ब्रिदिंग, श्वास घेण्यासाठी त्रास होतो. जो व्यक्ती फॉर एक्झाम्पल एकदम अर्बन मध्ये राहतो, शहरी भागामध्ये राहतो, त्याच्या आजूबाजूने फॅक्टरी आहे, त्याच्या आजूबाजूने काहीतरी व्हेकलचे खूप मोठे चौक वगैरे आहे, तिथे खूप साऱ्या गाड्या जातात, धूर वगैरे येतो, तर त्या व्यक्तीला सगळ्यात पहिले चांगला मोठा प्रॉब्लेम होतो अस्थमा. काय होते? अस्थमा. अस्थमा म्हणजे हे डस्ट पार्टिकल, धूर, कार्बन मोनॉक्साईड हे याच्या फुफ्फुसामध्ये जातात आणि त्याला इफेक्ट करतात, मग त्याला आजार होतो. ब्रिदिंग प्रॉब्लेम, पहिला इफेक्ट काय? ब्रिदिंग, श्वास घ्यायला त्रास होतो, एक्झाम्पल अस्थमा. दुसरा प्रॉब्लेम आहे I irritation, म्हणजे डोळ्यामध्ये जळजळ होणे, कारण की डस्ट पार्टिकल हे गॅसेस पॉयझन डोळ्यामध्ये गेली की डोळ्यामध्ये जळजळ करते, लाल होणे, जळजळ करणे, है ना. नेक्स्ट, म्हणून बाहेर जाताना लोक हेल्मेट घालतात, डस्ट पण येत नाही आणि डोळ्यामध्ये बी धूळ जात नाही. बरेचसे मग स्कार्फ घाल, स्कार्फ वगैरे बांधतात ना चेहऱ्याला, जाऊ द्या, माहित नसेल तुम्हाला. चला नंतर ग्लोबल वॉर्मिंग, हे खूप मोठा पॉईंट आहे. ग्लोबल वॉर्मिंग म्हणजे तापमान वाढणे आणि क्लायमेट चेंज म्हणजे हवामानामध्ये बदल होणे, कधी पण पाऊस पडणे, कधी जास्त ऊन पडणे, कधी जास्त थंडी पडणे, त्याला क्लायमेट चेंज. हे पॉईंट खूप मोठे आहेत, पण तुम्हाला जस्ट फक्त हेडिंग लक्षात ठेवायचं, ग्लोबल वॉर्मिंग आणि क्लायमेट चेंज हे एवढे बदल होतात कशामुळे, आणि याच्यामुळे air pollution होते आणि हे घटक एअर हवेमध्ये येतात. आणि इफ याचं बघा आता कंट्रोल, याला कशा प्रकारे कंट्रोल करायचं आहे, कशाला? एअर पोल्युशनला. कशाला कंट्रोल करायचं आहे? Air pollution. पहिलं कंट्रोल आहे युजिंग, सॉरी खालून वर गेला आपला, using using pollution control vehicle. असे व्हेकल वापरायचे की जे Pollution कंट्रोल करतात. जसं की फॉर एक्झाम्पल आता खूप साऱ्या गाड्या निघाल्या, कशावरती? चार्जिंग वरती. मग ते Pollution करतात का? नाही. मग हे प्रॉब्लेम वाढल्यामुळे आपण याचा शोध लावला, बाकी काहीच नाही. जेवढे पण आपण शोध लावत चाललो, हे ह्युमन बिंगचे प्रॉब्लेम बघायचे शोध लावायचे, ह्युमन बिंगचे प्रॉब्लेम शोध लावायचे. समजलं सगळ्यांना? समजलं का? मग हे आहे असे व्हेकल वापरायचे की जे कमीत कमी प्रदूषण करतील किंवा करणारच नाही. मग आणखी एक आहे using the clean fuel. Fuel म्हणजे सीएनजी. सीएनजी म्हणजे तुम्ही सीएनजी म्हणजे गॅस वगैरे वरती चालणारे व्हेकल, ते पण प्रदूषण खूप कमी करतात. इलेक्ट्रिक वरती तर काही प्रॉब्लेम नाही, करतच नाही. आणि नंतर आहे प्लांटिंग the more tree, जास्तीत जास्त झाडे लावणे, कारण जेवढं जेवढं जास्तीत जास्त प्लांटिंग असेल तेवढं जास्त हे कार्बन वगैरे हे ऍब्झॉर्ब करते. अशा प्रकारे आहे air pollution. एअर पोल्युशनचा फर्स्ट पॉईंट सोर्स, दुसरा पॉईंट आहे कंपोनंट, तिसरा पॉईंट आहे इफेक्ट, चौथा पॉईंट आहे कंट्रोल. समजलं इथपर्यंत? चला असंच कोणतं लर्न करायचं आपल्याला? वॉटर. वॉटर.